विलासराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालयातील कंत्राटी कर्मचाऱ्याचं मागील तीन महिन्यापासून पेमेंट मिळालं नाही आहे. आपल्यासोबत काही कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. काही मला सांगा, आपलं किती दिवसापासून आपलं पेमेंट थकवायला काय माहिती?
जून महिन्यापासून सर नाही पेमेंट.
हां.
आजचा तिसरा महिना पण भरत आलेला आणि तीन महिने झालं.
हं.
या असे तीन महिन्याचे पेमेंट नसल्यापायी घरात पण खूप अडचणी आल्या, जसे की घरातल्या प्रत्येकाला स्त्री स्त्री जातीला तर खूप अडचणी येतात घरामध्ये. गॅस संपलं, घराचं लेकरांचं, म्हणून घरामध्ये नवऱ्यानं काहीतरी घराला हातभार होईल म्हणून जे बायकांना बाहेर पाठवलंय, त्या प्रकारचे सगळ्या बायकांचा सपोर्ट मला घरामध्ये थांबलेला आहे. त्यासाठी घरात वैयक्तिक बोलणे खूप चालू आहे घरामध्ये.
बरं, किती किती दिवसापासून पेमेंट थकले आणि का आता?
जून महिन्यापासून थकले सर.
हां,
आता हे तिसरा महिना बी कंप्लीट भर.
संबंधित अधिकाऱ्यांना आपली चर्चा झाली का?
हा, झाली सर.
हं.
सगळ्यांसोबत चर्चा झाली. आज होईल, उद्या होईल म्हणण्यामध्येच ते टाळटाळ टाळाटाळ करते.
आणखी काही महिला कर्मचारी आहेत, काय आपल्या?
सर, माझ्या घरचे तर सासू सासरे खूप असे अपशब्द वापरतात की ते ऐकावं देखील वाटत नाही सर. आणि माझे लेकरं शाळासाठी आहेत सर, त्यांना असे पैसे देखील मागायला गेले तर कुणी देणारही नाहीत सर. आणि कंपनीचे कर्मचारी आज नाही उद्या चला, उद्या चला नाही परवा असे टाळतात. सुपरवायझरला सांगितलं ते म्हणतात आज नाही उद्या होईल, उद्या नाही परवाला होईल, असं करत करत तिसरा महिना भरत आला सर.
हा हा कधीपासूनचा प्रॉब्लेम आहे का वारंवार असं होतोय?
हा जो वारंवार सर, दोन महिने कंप्लीट भरल्याशिवाय ते एक एक महिन्याची पगार होती सर. हा वारंवारच आहे.
आपला व- म्हणजे संबंधित अधिकारी काही दखल घेत नाहीत आपली.
जसं बी आम्ही कर्मचारी कामाला लागलाय तसे हाय, दोन महिने भरले की तर एक महिन्याची पगार होणार.
अं, काय सांगाल आजी?
घराची.
घरात घराचं भाडं दोन महिन्याचं थकले, त्यापैकी घराच्या बाहेर काढणारे आहेत आता.
हं. हं.
मग आम्ही कसं द्यायचं ते पगार नाही ते.
मग काय
त्याच्यामुळे लई खूप अडचणी येते. बाकीचे सर्व अडचणी दूर करू शकतात तुम्ही, पण आमच्या दूर अडचणी होऊ शकत नाही.
अधिष्ठातांकडे गेला होता का आपण?
गेलं होतं.
हां, काय म्हणले?
आज उद्या आज उद्या म्हणण्यात आम्ही आशेनं काम केलं. आता ह्याच्या पुढे करणार नाही पेमेंट दिल्याशिवाय.
काय सांगाल आपलं
मी तर तीस किलोमीटर नेतो, मला रोज पन्नास रुपये लागते द्यायला जायला. सध्या पैसे नाहीत माझ्या गौर.
कोणत्या गावचे तुम्ही? हो.
पंधरा तारखेपासून पेमेंट होतं नाही, पण पंधरा गेली, आता आज अठ्ठावीस आहे, तरी पगार होणार गेले.
वरिष्ठ संबंधित अधिष्ठाता वगैरे आपण आपली भेट झालेली आहे का? आपली शिष्टमंडळ वगैरे गेलं होतं का?
हां, होत्या होत्या म्हणले, पण होऊनच गेले ना. पंधरा तारखेपर्यंत होत्या म्हणले.
बरं, आणखीन आपल्यासोबत काही आहेत ते त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल आपण या यांचा विषय आपण आज उचलून धरलेला आहे.
मी मी युवा भीमसेना युवा जिल्हा अध्यक्ष शेखर कांबळे.
गो गो
अ, स्मार्ट कंपनी जी आहे सिव्हिल हॉस्पिटलचं कंट्रॅक्ट, त्यामध्ये एकशे अ, वीस का बावीस कर्मचारी आहेत, त्यांचं पेमेंट थकलेलं आहे. माझं डीन साहेबासोबत बोलणं झालं, इथले सुपरवायझर साठे साहेबासोबत बोलणं झालं माझं, इथले तुपे म्हणून आहे ते त्यांच्यासोबत माझं बोलणं झालं. इथं सगळे उडवाउडीचे उत्तर देत आहेत की आज होईल उद्या होईल, असं करत करत आज तीन महिने होईल त्यांचं पेमेंट होत नाही. तर शासनाचा जी आर असा आहे की शासनाकडून पेमेंट भेटेल नाही भेटेल कंपनीला, पण कंपनीला महिन्याच्या महिन्याला यांचं पेमेंट काढलं पाहिजे. पण अद्याप आणखीही त्यांचं पेमेंट आज निघालेलं नाही. आणि आजही आम्ही बोललो त्यांच्यासोबत, तर आज बोलत आहेत की बाबा आम्ही आजच्या तारखेमध्ये त्यांचं पेमेंट देऊ असं त्यांचं म्हणणं आहे. पण कर्मचाऱ्याचं म्हणणं असं आहे की जोपर्यंत आम्हाला पेमेंट भेटणार नाही तोपर्यंत आम्ही कामावर जाणार नाहोत, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि जोपर्यंत त्यांचं पेमेंट होत नाही, मी युवा भीमसेनेच्या माध्यमातून मी त्यांच्यासोबत राहणार आहे.
तर हे होते विलासराव शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात विद्यालयातील कंत्राटी कर्मचारी. त्यांचा मागील अडीच महिन्यापासून पगार झालेला नाही आहे. आणि एकीकडे सरकार सांगते की लाडक्या बहिणीसाठी आम्ही लाडक्या बहिणीला नाराज करणार नाही, लाडक्या बहिणीसाठी आम्ही एवढं घेणार आले. पण आम्ही एकीकडे आपण बघतो की शासकीय वैद्यकीय विलासराव देशमुख महाविद्यालयातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना मागच्या तीन महिन्यापासून पगार नसल्याने त्यांना असंख्य अडचणीचा सामना करावा लागतोय. विजय कवाळे, NavaRashtra, Latur.
आता बघा का यांच्या घरी गॅस नाही, काय करायचे? त्यांचे लेकरं कसे जगायचे? त्यांनी कसं कामाला यायचं? त्यांना लेकरं बाळ आहेत का नाही?
आणखीन उशीर झाला की उशीर झाला म्हणतो, मग घरातली प्रॉब्लेम
आता तुम्हाला दहा मिनिटं उशीर झाला तर तुम्ही त्यांना म्हणजे असं
असं कोणाला दहा मिनिटाच्या वर कोणाला आपण बोलत नाही.
एक तुम्हाला दहा मिनिट म्हणा, अर्धा घंटा म्हणा, उशीर झाला तर तुम्ही त्यांना हे करता.
दहा मिनिटाच्या कुणीही म्हणू द्या त्यांनी. ते कधी कधी यांचे फोन येते, सर आम्हाला यायला उशीर होईल, आम्ही त्या दु- दुपारच्या माणसाला थोड्या वेळ थांबायला लावू.
आज मला सांगा यांना त्यांनी
असा विषय नाही. आम्ही कोणाला ॲड असं जर आम्ही ॲडजस्टमेंट केलं नसतं तर एकही आज माणूस कामाला दिसला नसता तुम्हाला.
तुम्हाला बी गरज आहे ना त्यांची.
ए- एवढं आम्ही नियमात जर वागलो असतो तर.
तुम्ही बी एवढं टाईट केल्यावर तुम्हाला बी गरज आहे त्यांची.
हो, तीच तर म्हणालो ना.
कंपनीमध्ये लेबर टिकणार नाही ते तेवढं टाईट केल्यावर.
एवढं एवढं आम्ही तंग करत नाहीत, आम्हाला बी माणुसकी आहे.
हा, पण तुम्ही पैशाच्या मा पेमेंटच्या माध्यमातून तंग करता तुम्ही.
मग असं तंग करीत नाही. बजेट आलं कंपनी.
आज मला सांगा या गोरगरिबांना काय करायचं सांगा.
अवघड झालं सर. मी नेलेल्यापासून येतात इथून मला रोजचं दोनशे रुपये तेल लागतं गाडीला.
आज घरात गॅस नाही, चूल पेटवायची घरी, लेकरांना काय खायचं त्यांच्या, त्यांना कामाला यायचं असतंय, गडबडीने स्वयंपाक करायचा असतंय.
दररोज दोनशे रुपये तेल टाकायला का पैसे नाही हा
किराया.
आता तुमच्या समोरच बोललो ना. कुणाला बोललो? त्यांना नंबर दिलाय की तुम्ही बोला एकदा नंबर.